personal फायनान्सचा विषय असेल आणि जर फिफ्टी थर्टी ट्वेंटी या रूलचा रेफरन्स नाही आला तर नवलच आहे, बरोबर? तुम्ही सगळ्यांनी सोशल मीडियावरती बऱ्याच ठिकाणी हा फिफ्टी थर्टी ट्वेंटीचा रूल ऐकला असेल आणि बरेच जण तुमच्यापैकी फॉलोसुद्धा करत असतील. तर तुमच्यापैकी असे जर कोणी असतील जे हा पन्नास तीस वीसचा रूल फॉलो करतायत आपलं मंथली बजेटिंग करण्यासाठी, महिन्याचे खर्च आणि ओव्हरऑल आपली लाईफस्टाईल मेंटेन करण्यासाठी, तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा की you are already following this. आज आपण एक यापेक्षासुद्धा बेटर आणि चांगला रूल बघणार आहे, जिथे तुमच्या डिसिजन मेकिंगमधला केऑस आणि कन्फ्युजन फार कमी असेल. आणि काही जण असे सुद्धा असतील आपले मित्र ज्यांना फिफ्टी थर्टी ट्वेंटीचा नियम माहिती नाही आहे किंवा हा फॉलो ते करत नाही आहेत, तर त्यांच्यासाठी मी हा थोडक्यात उलगडून सांगतो. फिफ्टी थर्टी ट्वेंटी म्हणजे काय? जर महिन्याभरामध्ये मला शंभर रुपयाचं उत्पन्न मिळत असेल तर त्यापैकी पन्नास रुपये जे आहेत हे मी माझ्या नीड्सवरती खर्च करेन. नीड्स म्हणजे काय, की माझा day to day life expense असेल, रेंट असेल, ई एम आय असेल, घर खर्च असेल आणि इतर गोष्टी. पन्नास रुपये खर्च करून झाल्यानंतर उरलेले जे पन्नास आहेत त्यामध्ये मी दोन भाग करेन, तीस टक्केचा एक आणि वीस टक्केचा आहे. म्हणजेच शंभर रुपयापैकी तीस रुपये हे मी माझ्या वॉन्ट्सवरती खर्च करेन. वॉन्ट्स म्हणजे काय, जे काही मला गरजेच्या वाटतात गोष्टी, जशा की रिकरिंग बेसिसवरती गरजेच्या वाटणाऱ्या गोष्टी असू शकतात की तुमचं शॉपिंग असेल, तुमची लाईफस्टाईल अपग्रेडेशन असेल, त्याच्या रिलेटेड खर्च असतील, तुम्हाला प्लॅन करून फर्निचर घ्यायचं आहे, तुम्हाला प्लॅन करून मोबाईल घ्यायचा आहे, तर या हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यामध्ये येतात. आणि उरलेले जे वीस टक्के आहेत, आपले शंभर रुपये मिळाले त्यापैकी पन्नास रुपये खर्च झाले नीड्सवरती, तीस टक्के खर्च झाले वॉन्ट्सवरती आणि उरले जे वीस टक्के आहेत ते सेव्हिंग्जवरती तुम्हाला खर्च करायचे आहेत. असा हा फिफ्टी थर्टी ट्वेंटीचा सर्वश्रुत असलेला, सर्वांना माहीत असलेला, बरीच वर्ष चालत आलेला घिसापिटा रूल आपल्याला सांगतो. सो शंभर रुपयांपैकी वीस रुपयांचं सेव्हिंग जे आहे ते कशामध्ये होणार आहे? आपण ज्या ॲसेट्स आणि लायबिलिटीज बघितल्या त्यापैकी ॲसेट्सवरती, म्हणजेच आपण ज्या गोष्टीतून परत इन्कम जनरेट करू शकतो किंवा आपल्याला पैशाला जर कामाला लावायचं असेल, म्युच्युअल फंड असेल किंवा इतर इन्व्हेस्टिंग अव्हेन्यूज असतील, त्यावरती आपल्याला हे वीस टक्के खर्च करायचे. पण या रूलमध्ये सगळ्यात मेजर प्रॉब्लेम कोणता आहे माहिती आहे? मी फॉलो करताना मला जाणवलेला, मी खूप लोकांशी इंटरॅक्शन या संदर्भात केलं तेव्हा जाणवलेलं, तो म्हणजे वॉन्ट्स आणि नीड्स यामध्ये आपल्याला फारसं चूज करणं जे आहे ना ते फार कठीण होऊन जातं. उदाहरणार्थ समजा तुम्ही जॉब करता करता तुम्हाला सोशल मीडियामध्ये करिअर करायचं आहे, जसं की इंस्टाग्रामचे रील्स बनवून तुम्हाला एक तुमची कम्युनिटी फॉर्म करायची, तर आयफोन घेणं आणि त्यावरती रील शूट करणं ही तुमची गरज आहे, म्हणजे it is a need. पण जर या रूलप्रमाणे आपण बघायला गेलो तर आयफोन म्हणजेच फोन ही वॉन्ट्स या कॅटेगरीमध्ये येऊ शकते. त्यामुळे आणि प्रॅक्टिकली जर आपण विचार केला तर प्रत्येक खेपेला एखादी गोष्ट घेताना अरे ही नीडच्या ब्रॅकेटमध्ये बसेल की वॉन्टच्या ब्रॅकेटमध्ये बसेल, माझा या महिन्याचा नेमका खर्च काय आहे, मी किती खर्च केला आहे, हे प्रॅक्टिकली फॉलो करणं फार अवघड आहे. मी स्वतःही जेव्हा फॉलो करायचा प्रयत्न केला होता त्यावेळेला पहिले एक दोन महिने तर फॉलो झालं, पण नंतरच्या काळामध्ये हे फारसं फॉलो होताना मलासुद्धा दिसलं नाही. आणि अल्टिमेटली आपण शेवटी कंटाळून जातो एखादी गोष्ट फॉलो करायला आणि परत येरे माझ्या मागल्या असं म्हणून सुरुवातीला जे काही करत असतो अनप्लॅन्ड गोष्टी, अनबजेटेड गोष्टी त्याच परत करायला येतो. आणि हाच अनुभव बऱ्याच लोकांनी माझ्यासोबत शेअरसुद्धा केला. म्हणूनच यावरती काहीतरी वेगळं सोल्युशन आपण काढायला हवं या अँगलने आपण आत्ता जो रूल डिस्कस करणार आहोत तो मी तुम्हाला सांगणार आहे. आणि दुसरा एक ड्रॉबॅक जो आहे पन्नास तीस वीस या रूलचा, त्यामध्ये म्हणजे त्या रूलप्रमाणे जे तीस टक्के आपण ठेवतो आहे आणि वीस टक्के इन्व्हेस्ट करतो आहे ॲसेट्सवरती, तर हे आपल्याला बरीच वर्ष टच करायचं नाही आहेत. म्हणजेच काय की लाँग टर्म इन्व्हेस्टिंग करायचं आहे, तर हे सुद्धा एका प्रकारे आपल्यावरती बळजबरी केल्यासारखं होतं आणि बऱ्याच वेळेला ते फॉलो करणं आपल्याकडून होत नाही. म्हणूनच हा जो पन्नास तीस वीसचा रूल आहे हा आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने ट्विक करून अगदी सिम्प्लिफाय करतो आहे. तुम्हाला प्रत्येक खेपेला कोणतीही गोष्ट खर्च करताना, कोणत्या गोष्टीवरती खर्च करताना फार विचार करावा लागू नये हा यामागचा उद्देश आहे. तुम्हाला मनसोक्तपणे उधळपट्टीसुद्धा करता येणं हे सुद्धा आपल्या मास्टर क्लासचा एक उद्देश आहे आणि त्या अँगलने हा रूल मी तुम्हाला सांगतोय. तर आपण फिफ्टी थर्टी ट्वेंटी हा रूल बदलून केला आहे तीस चाळीस वीस दहा. थोडं कॉम्प्लिकेटेड ऐकताना वाटेल की अरे चार कॅटेगरी झाल्या, आता मला केवढा विचार करायला लागेल, पण तुम्ही पूर्ण ऐकून घ्या, फार सोपा आहे हा नियम फॉलो करणं. तर सगळ्यात आधी आपलं इन्कम जेव्हा येतं शंभर रुपयांचं, तेव्हा तुम्हाला सरळ सरळ काय करायचं आहे, तीस टक्के जे आपले ठरलेले आहेत थर्टी पर्सेंट ते आपल्याला इन्व्हेस्ट करायचे आहेत ॲसेट्समध्ये. हे कोणत्याही लायबिलिटीजमध्ये जाता कामा नयेत, म्हणजे कोणती ई एम आय असेल, गाडीशी रिलेटेड खर्च असेल, शॉपिंग असेल किंवा इतर कोणतीही गोष्ट असेल, यामध्ये जाता कामा नयेत. शंभर रुपये आले की तीस रुपये जे आहेत त्यापैकी तुमच्या मंथली इन्कममधले ते इमिजिएटली तुमचे इन्व्हेस्टिंगला जायला हवेत. आणि हे प्रॅक्टिकली कसं हँडल करायचं हे पण मी पुढच्या स्लाईडमध्ये कव्हर करणार आहे, डोंट वरी. आणि या जे ॲसेट्स आहेत ना तीस टक्केमधून घेतलेल्या, या तुम्हाला पाच वर्षानंतर रिव्हिजिट करायच्या. तुम्हाला बघायचं आहे की त्या खरंच वर्दी ॲसेट्स आहेत का, आणि if yes तर त्या कंटिन्यू करायच्या, जर नसतील तर तुम्ही त्या बदलूसुद्धा शकता, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कंपल्शन नाही आहे. हे तर झाले आपले तीस टक्के. म्हणजे आपण जर मोटामोटी असं पकडलं की आपली पन्नास हजार रुपयाचं मंथली इन्कम आहे, सॅलरी इन्कम म्हणूया आपण किंवा बिझनेस इन्कम म्हणूया, तर त्यापैकी तीस टक्के म्हणजे पंधरा हजार रुपये जे आहेत ते आपले ॲसेट्समध्ये ऑलरेडी गेलेले आहेत. ठीक आहे, आता आपल्याकडे उरतात पस्तीस हजार रुपये. तर हे कशा पद्धतीने डिस्ट्रीब्यूट करायचे, हे तीन भागात आपले डिस्ट्रीब्यूट होणार आहेत, चाळीस, वीस आणि दहा. आता हे जे चाळीस टक्के आहेत हे तुम्हाला पूर्णपणे उधळपट्टीला मोकळीक दिलेली आहे चाळीस टक्केची, म्हणजेच पन्नास हजारच्या सॅलरीमधले चाळीस टक्के म्हणजे वीस हजार रुपये हे तुम्ही हवे तिथे हवे तसे खर्च करू शकता. यामध्ये तुमचे मंथली एक्सपेन्सेस पण आले आणि यामध्ये तुमच्या सगळ्या ज्या लायबिलिटीज असतात त्यासुद्धा कव्हर झाल्या. पण तुम्हाला दर खेपेला छोटी मोठी गोष्ट घेताना फार विचार करत बसायची यामध्ये गरज लागणार नाही आहे. हे एका ठिकाणी असणाऱ्या चाळीस टक्के जी चांगली अमाऊंट असणार आहे आणि ही तुम्ही हव्या त्या गोष्टीवरती खर्च करू शकता. त्यामध्ये शॉपिंग करायचं आहे, शॉपिंग करा. त्यामधून तुम्हाला घर खर्च करायचा आहे रेग्युलर बेसिसवरती तो करा. तुमची ई एम आयसुद्धा यामध्ये तुम्ही कव्हर करू शकता. आता हे चाळीस टक्के झाल्यानंतर उरले आपल्याकडे वीस टक्के आणि दहा टक्के. यामधले जे वीस टक्के आहेत हे खूप इंटरेस्टिंग आहेत. आपण सुरुवातीला सगळ्यात इमर्जन्सी फंड हा कॉन्सेप्ट बघितलेला होता आणि त्यावेळेला बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न असणार आहे की हा इमर्जन्सी फंड बिल्ड कसा करायचा आहे. तर असं समजा की जस्ट तुमची नोकरीची सुरुवात झाली, तुमच्यावरती जबाबदाऱ्या फारशा नाही आहेत कोणत्या, आणि तुम्ही तीस टक्के ऑलरेडी सेव्ह करून टाकले, म्हणजेच पन्नास हजाराचा जो तुमचा पहिला पगार आला हा तीस टक्के तुम्ही इन्व्हेस्ट करून टाकला. तर जेव्हा आपण पन्नास हजार या सॅलरीच्या हिशोबाने गणित करतो तीस, चाळीस, वीस आणि दहा टक्के या नियमाचं, तेव्हा आपले सुरुवातीचे तीस टक्के म्हणजेच पंधरा हजार हे इन्व्हेस्ट झालेले आहेत. त्याची काळजी तुम्हाला करायची गरज नाही आहे. हे चार ते पाच वर्षाच्या टाईम हॉरिझॉनसाठी तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. हे इन्व्हेस्ट कोणत्या कोणत्या ॲसेट क्लासमध्ये करायचे हे सुद्धा आपण कव्हर करतोय पुढे, डोंट वरी. आता राहिले आपले चाळीस टक्के. हे चाळीस टक्के पूर्णपणे तुमचेच अमाऊंट टर्म्समध्ये जर आपण विचार केला पन्नास हजारचे चाळीस टक्के तर ही वीस हजार रुपयाची अमाऊंट आहे. समजा तुमचं वय चोवीस पंचवीस रुप चोवीस पंचवीसचं आहे, जस्ट तुम्ही जॉबची सुरुवात करताय, तर हे वीस हजार रुपये खर्च करण्यासाठी तुम्हाला बक्कळ होतात, खूप जास्त होतात. यामध्ये तुम्ही आरामात टियर थ्री टियर फोर सिटीमध्ये इझिली सर्व्हाइव्ह करू शकता, चैनीसुद्धा करू शकता. त्यामुळे हे चाळीस टक्के तुमच्या खर्चावरती गेले. त्यातून तुम्हाला असं वाटलं की मला एखादा नवीन फोन घ्यायचा आहे, मला एखादी गाडी घ्यायची आहे, तर त्याची ई एम आयसुद्धा या वीस हजारमध्ये तुम्ही पकडू शकता. यानंतर उरले आपल्याकडे वीस टक्के आणि दहा टक्के याचे दोन ब्रॅकेट. तर हे वीस टक्के जे आहेत म्हणजेच सॅलरीच्या वीस टक्के म्हणजे दहा हजार रुपयांची जी अमाऊंट आहे ही तुम्हाला इमर्जन्सी फंडसाठी बाजूला ठेवायची. सुरुवातीला जर तुमच्या लक्षात असेल तर आपण जेव्हा इमर्जन्सी फंड डिस्कस केलेला होता आणि तुमचा इमर्जन्सी फंड किती आहे हे तुम्हाला आता माहिती आहे. आता हा इमर्जन्सी फंड बिल्ड कशातून होणार, अचानक कुठून उद्भवणार आहे का नाही, आपलं जे रेग्युलर इन्कम आहे यातूनच आपल्याला हा बिल्ड करायचा आहे, बरोबर. सो सुरुवातीला जेव्हा तुमच्यावरती जबाबदाऱ्या कमी असतात त्यावेळेला सॅलरीच्या ठराविक अमाऊंट म्हणजे वीस टक्केची अमाऊंट तुम्ही इमर्जन्सी फंडसाठी ठेवू शकता. काही महिन्यांच्या कालावधीमध्ये तुमचा चांगला इमर्जन्सी फंड बिल्ड होईल आणि हा एकदा बिल्ड झाला की तुम्हाला एक वेगळ्या लेवलचा कम्फर्ट येईल. मग हा बिल्ड झाल्यानंतर ही जी वीस टक्केची अमाऊंट आहे ही तुम्ही इतर ठिकाणी ट्विक करू शकता. म्हणजेच काय, जर तुमचा माइंडसेट अजून इन्व्हेस्टिंगचा असेल, अजून ॲसेट क्रिएशनचा असेल, तर अशा केसमध्ये तुम्ही हे जे दहा हजार आहेत एक्स्ट्रा इमर्जन्सी फंड बिल्ड करून झाल्यानंतर हे इन्व्हेस्ट करू शकता. तुमचा माइंडसेट असा असेल की मला फिरायला खूप आवडतं, मला ट्रॅव्हलिंगवरती पैसे खर्च करायचे आहेत, तर ते तुम्ही त्यासाठी कॉर्पसमध्ये ठेवू शकता. No worries about it, no restrictions on that once the emergency fund is built. आणि सगळ्यात शेवटचा जो पर्सेंट आहे दहा पर्सेंटचा, हा फार महत्त्वाचा आहे. हा तुम्हाला स्वतःला द्यायचा आहे, म्हणजे स्वतःवरती खर्च करायचा आहे. आता स्वतःवरती खर्च करणे म्हणजे काय, पर्सनल ग्रूमिंग असेल, पर्सनल केअर असेल, यावरती तुम्ही खर्च करू शकता. आणि त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे स्वतःचे स्किल्स अपग्रेड करायला, तुम्हाला स्वतःला अपग्रेड करण्यावरती तुम्ही खर्च करू शकता.
हे खर्च कुठे करायचं आहे तर बऱ्याचशा वेबसाईट्स आहेत, बऱ्याचशा अशा जागा आहेत जिथे तुम्हाला स्वतःला अपग्रेड करण्यासाठीचे वेगवेगळे कोर्सेस अवेलेबल असतात. अशा कोर्सेसवरती तुम्ही हे खर्च करू शकता. तुमच्या करिअरमधले स्किल्स असतील किंवा तुमच्या ऑफिसमध्ये अप्रायझलसाठीचा जो काय अपस्किलिंगचा पार्ट आहे याबद्दल मी बोलत नाही आहे. तुमच्या स्वतःच्या पर्सनल हॉबीज असतील ज्यातून तुम्हाला ॲक्च्युली आनंद मिळतो, जे केल्यानंतर खरोखर तुम्हाला भारी वाटतं, अशा गोष्टीवरती हे दहा टक्के तुम्ही ठेवू शकता खर्च करायला. आणि असं नाही आहे की आता आलेत या महिन्यात काही करून मला खर्च करायचेच आहेत, याची काही गरज नाही आहे. हे तुम्ही बाजूला ठेवू शकता. जर लगेच तुमच्यासमोर त्या रिलेटेड कोणता खर्च नसेल तर हे बाजूला ठेवताना लिक्विड फंड, डेट फंड या गोष्टी तुम्ही वापरू शकता, जेणेकरून ते चांगल्या रेटवरती ग्रो होत राहतील. आणि जेव्हा तुम्हाला वाटेल की आता मला खर्च करायचा आहे या गोष्टीवरती, तेव्हा हे दहा टक्के तुम्ही खर्च करू शकता. खूप चांगले चांगले कोर्सेस, खूप चांगले चांगले अपस्किलिंगच्या संधी तुमच्यासमोर आहेत सध्या डिजिटायझेशनमुळे, जिथे तुम्ही ॲज अ पर्सन डेव्हलप व्हाल, as a human being develop व्हाल, अशा गोष्टींवरती खर्च करा. आणि याच गोष्टी तुम्हाला आफ्टर अ सर्टन एज खूप मदत करतील एक खूप चांगली लाईफ लीड करायला, एक चांगली लाईफ जगण्यासाठी. आणि हा जो रूल मी तुम्हाला सांगितला आहे तीस चाळीस वीस दहाचा, हा एक स्टँडर्ड थंब रूल आहे. पण finance मध्ये कसं असतं माहिती आहे का, खूप सब्जेक्टिव्ह असतात गोष्टी. म्हणजे इथं बसून बोलणं खूप सोपं आहे की तुम्ही यावर खर्च करा, अशा गोष्टींवर खर्च करा, इथे करा, इथे करू नका. पण प्रत्येकजण ज्या सिच्युएशनमध्ये असतो, प्रत्येकावरती ज्या काही जबाबदाऱ्या असतात त्या हिशोबाने स्टँडर्ड असंच फॉलो करता येईल याची गॅरंटी नसते. तेवढं मला माहिती आहे. कमीत कमी एक दोन हजार लोकांशी तरी माझं आत्तापर्यंत इंटरॅक्शन झालं आहे, कमीत कमी तीनशे लोकांना तरी मी finance रिलेटेड गोष्टी शिकवलेल्या आहेत. त्यामुळे मला माहिती आहे की प्रत्येकाची केस ही युनिक केस असते. म्हणूनच हा सब्जेक्टिव्ह रूल आहे. समजा तुमच्यावरती सध्या फॅमिलीची जबाबदारी आहे, जसं की तुमच्या बहिणीचं किंवा लहान भावाचं लग्न असेल किंवा फॅमिली रिलेटेड काही तुमच्यावरती ऑब्लिगेशन्स असतील, तर अशा केसमध्ये तुम्ही काय करू शकता, don't be hard on yourself. अशा वेळेला हा रूल तीस चाळीस वीस दहाच्या ऐवजी वीस साठ दहा दहा असा तुम्ही ट्विक करू शकता. म्हणजेच काय, जी लाँग टर्म इन्व्हेस्टिंग आहे that can weight, तुम्ही तिथे तीस टक्के खर्च करण्याऐवजी वीस टक्केच खर्च करा. तुमचं फॅमिली ऑब्लिगेशन जास्त आहे, म्हणजे तुम्हाला स्वतःचाही खर्च करायचा आहे, तुमच्या पॅरेंट्सचाही खर्च करायचा आहे, किंवा तुम्हाला अजून कोणते फॅमिली ऑब्लिगेशन्स असतील, कदाचित फॅमिली लोन्स असतील, अशीसुद्धा सिच्युएशन कंडिशन असू शकते. त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे, साठ टक्केचं बजेट घेऊन चालायचं आहे. जर आपण चाळीस टक्के म्हणालो सॅलरीच्या, तर वीस हजार रुपये जे होतात त्याऐवजी तुम्हाला पूर्ण सॅलरी जी आहे पन्नास हजार, त्याचे साठ टक्के म्हणजे तीस हजार खर्च करण्याची मुभा तुम्ही स्वतःला घेऊ शकता. दहा टक्के स्वतःवरती जे तुम्ही खर्च करणार आहे आणि दहा टक्के इमर्जन्सीला इमर्जन्सी फंड जो बिल्ड करणार आहे त्याला मात्र फारसा धक्का लावू नका. हा रूल नोकरी लागल्यापासून सुरुवातीचे दोन ते तीन वर्ष तरी नक्की फॉलो करा, जेणेकरून पुढे लाईफ जेव्हा घेऊन जाईल तुम्हाला, जेव्हा फॅमिली वाढणार असेल, इतर काही गोष्टी असतील, त्यावेळेला हा जो इमर्जन्सी फंड आहे आणि हा स्वतःला अपस्किल करण्यावरती जो तुम्ही खर्च केला आहे यातून तुमच्या दोन गोष्टी साध्य होतील. एक म्हणजे तुम्हाला कम्फर्ट येईल इमर्जन्सी फंडचा, दुसरा, जे तुम्ही स्वतःला कंटिन्युअस बेसिसवरती अपस्किल करताय यातूनच तुम्हाला इतर पॅसिव्ह इन्कमच्या अपॉर्च्युनिटीज मिळतील, इतर संधी मिळतील आणि तुमचं इन्कम ऑटोमॅटिक वाढेल. आणि इन्कम वाढलं आणि कम्फर्ट असेल तर मग आपल्याला काय अशक्य, आपण जे हवं ते करू शकतो. त्यामुळे करिअरच्या सुरुवातीच्या फेजमध्ये असाल किंवा कदाचित असं असू शकतं की चाळीस पन्नासचं एज आहे आणि तेव्हा तुम्ही हा कोर्स बघताय, तरीसुद्धा हे रूल तुमच्या सध्याच्या परिस्थितीप्रमाणे थोडेसे बदल करून करू शकता. जे दहा दहा टक्के आहेत शेवटचे, हे मात्र मी स्ट्रिक्टली म्हणेन की त्यावरतीच ठेवा, पण इतर जे आहेत हे तीस आणि चाळीस हे तुमच्या पर्सनल सिच्युएशन्सप्रमाणे किंवा तुमच्या पर्सनल कंडिशनप्रमाणे तुम्ही थोडेफार चेंज करू शकता. आता महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पन्नास तीस वीसचा रूल पण आपल्याला माहिती होता, पण आपल्याकडून फॉलो झाला का? नाही झाला, कारण प्रॅक्टिकल इम्प्लिकेशन फार अवघड असतं अशा गोष्टींचं, इस्पेशली पैशाच्या बाबतीमध्ये. तर हा तीस चाळीस वीस दहाचा रूलसुद्धा आपल्याकडून फॉलो न होण्याचे चान्सेस भरपूर आहेत, पण हा फॉलो होईलच कंपल्सरीली यासाठी एक खूप चांगलं सोल्युशन आहे. एक खूप साधी, सोपी आणि मस्त स्ट्रॅटेजी ही मी पुढच्या सेशनमध्ये तुमच्यासोबत शेअर करतो.